खेकड्याच्या पोखरण्यानं धरण फुटलं, ते त्या हापकिनकडून औषधं घेणं बंद करा, या आणि अशा अनेक स्टेटमेंटनं नेहमीच चर्चेत राहणारं नाव म्हणजे tanaji sawant. शिंदेंच्या बंडात फ्रंटला असणाऱ्या या नावानं ठाकरेंचा, पत्रकारांचा आणि विरोधकांचा अगदी जमेल आणि मिळेल तसा रोखठोक समाचार घेतला. पण हे सावंत सध्या ज्या आमदारकीच्या जीवावर मंत्रिपद मिरवताय त्याच bhum paranda मतदारसंघात सावंत साहेब सध्या रेड झोनमध्ये आहेत. बंडाळी करून मंत्रिपद दिमाखात मिरवणाऱ्या सावंतांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी आता rahul bhaiya फिरसे या घोषणेच्या नावाच्या मागं ठाकरे पवारांनी ताकद लावायला सुरुवात केली. भूम परांड्यात वाईल्ड कार्ड एंट्री सारखी शिवसेनेकडून विधानसभेचं पहिल्याच टर्मचे आमदार असणाऱ्या tanaji sawant यांचं राजकारण धोक्यात कसं आलंय? rahul mote हे नाव भूम परांड्यात पुन्हा प्रत्येकाच्या तोंडावर काय येऊ लागले? bhum paranda मतदारसंघाचा इतिहास ते वर्तमान आणि भविष्यात विधिमंडळात दिसणाऱ्या संभाव्य आमदारांबद्दल जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. खरं तर राष्ट्रवादीतून राजकारणाची बाराखडी गिरवणाऱ्या तानाजी सावंतांना पुढचं भविष्य दिसत नसल्यामुळं त्यांनी 2016च्या आसपास शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधण्याचा निर्णय घेतला. अगदी कमी कालावधीत सावंत uddhav thackeray ंच्या खास मर्जीतले बनले. त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. इतकंच काय तर फडणवीस ठाकरे सरकारमधील शेवटच्या मंत्रिमंडळ विस्तारात सावंतांना कॅबिनेट मंत्रिपदही देण्यात आलं. यावरून ठाकरेंचा सावंतांवर डोळे झाकून किती विश्वास होता याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पण तानाजी सावंतांना जनतेतून निवडून जाण्याची इच्छा होती, म्हणूनच 2019ला त्यांना शिवसेनेकडून bhum paranda मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली. तसं पाहिलं तर धाराशिवचा bhum paranda मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा पारंपरिक बालेकिल्ला. rahul mote यांनी सलग 3 टर्म भूम परांड्याची आमदारकी आपल्याकडे ठेवून नवा रेकॉर्ड तयार केला होता. अगदी 2014ची मोदी लाटही मोटेंच्या विजयाच्या घौडदौडीला रोखू शकली नव्हती. फक्त 1995 साली शिवसेनेकडून ज्ञानेश्वर पाटलांनी याच मतदारसंघात आमदारकी मिळवत भूम परांड्यात शिवसेनेला बेस मिळवून दिला होता. इतकंच काय तर तालुक्याच्या राजकारणात सावंत बंधूंना स्पेस मिळवून देण्यात ज्ञानेश्वर पाटलांनीच मदत केली. rahul mote आमदार असताना ज्ञानेश्वर पाटलांनी सत्ता नसूनही मतदारसंघावरची पकड तसूभरही ढळू दिली नाहीये. पण उमेदवारी मिळून सुद्धा त्यांना विधानसभेला राहुल मोटेंना मात काही देता आली नव्हती. पण या सगळ्या राजकारणाच्या दरम्यान तानाजी सावंतांनी थेट मातोश्रीची संधान बांधून संपर्क प्रमुख, उपनेते असं करत थेट विधान परिषदेची आमदारकी पदरात पाडून घेतली. यापुढे जाऊन फडणवीस ठाकरे सरकारच्या शेवटच्या टप्प्यात कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पदरात पाडून घेतली. अगदी सिस्टमॅटिक खेळलेल्या या चालीमुळं मतदारसंघात शिवसेनेचा चेहरा म्हणून tanaji sawant फ्रंटला आले. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटलांचं राजकारण मागे पडलं. एवढंच नाही तर पाटलांना डावलून 2019ला bhum paranda मतदारसंघातून शिवसेनेचं तिकीट मिळवण्यातही सावंतांना यश आलं.
त्यामुळे 2019ला आमदारकीचा रेकॉर्ड ब्रेक करणारे राष्ट्रवादीचे rahul mote विरुद्ध शिवसेनेकडून tanaji sawant असा अटीतटीचा सामना झाला. 15 वर्ष आमदार असूनही रखडलेली विकास कामं, पाणी प्रश्न, जनतेच्या जगण्या मरणाचा महत्त्वाच्या प्रश्नांना न्याय देण्यात मोटे सपशेल फेल ठरले. तर दुसऱ्या बाजूला सावंत यांनी शिवजल क्रांतीच्या माध्यमातून केलेली सिंचनाची कामं, नदी नाला खोलीकरण, सामूहिक विवाह सोहळे, दुष्काळात केलेली सामान्यांना मदत, चारा छावणी यासह साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेला आधार यामुळं सावंतांना मोठा जनाधार मिळाला. आणि राष्ट्रवादीचा झालेला भूम परंड्याचा बालेकिल्ला सावंतांच्या रूपानं पुन्हा शिवसेनेला मिळाला. tanaji sawant भूम परंड्याचे आमदार झाले. पण ठाकरेंनी ज्या सावंतांवर विश्वास टाकला, आमदारकी दिली, त्याच सावंतांनी शिंदेंच्या बंडात सहभागी होत अक्षरशः यू टर्न घेतला. शिंदे गटाची बाजू मांडताना त्यांनी ठाकरेंवर गंभीर आरोप केलेच, पण त्यांच्या क्रेडिबिलिटीवरतीही शंका उपस्थित केली. त्याचंच फळ त्यांना कॅबिनेट मंत्रीच्या स्वरूपात मिळालं खरं, पण पुढचं राजकारण त्यांच्यासाठी गुंतागुंतीचं झालं त्याचं काय? गद्दारीचा लागलेला टॅग, मंत्रिपदावर असताना वादग्रस्त वक्तव्यांनी ढासळलेली इमेज आणि आक्रमक स्वभावाचा तोटा हे सगळं पाहता भूम परंड्याची जनता ही विद्यमान आमदार सावंत साहेबांवर चांगलीच नाराज आहे हे वेगळ्या शब्दात सांगायला नको. म्हणूनच की काय, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही ठाकरेंच्या उमेदवाराला म्हणजेच omraje nimbalkarांना याच bhum paranda मतदारसंघाने सर्वाधिक मोठं लीड दिलं. यावरूनच स्पष्ट होतं की सावंतांना यंदा bhum paranda पुन्हा एकदा विधानसभेवर काही पाठवत नसतोय. MIDC नसणं, पर्यायानं रोजगार नसणं, त्यासोबतच रखडलेले जलसिंचन प्रकल्प आणि शेतकऱ्यांचे पीक विमा या गोष्टींची पूर्तता विद्यमान आमदार साहेब पूर्ण करू शकले नसल्यामुळं आणि बंडाळीमुळं सावंतांच्या विरोधात वातावरण आहे हे तर क्लिअर कट सांगता येऊ शकतं. बाकी लोकसभेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालेलं 81,000चं भलं मोठं लीड पाहता तीनही घटक पक्षातील इच्छुकांना आमदारकीची स्वप्न पडू लागलेत. शरद पवार गटाकडून rahul mote यांचं नाव सध्या आघाडीवर आहे, तर ठाकरे गटाकडून माजी आमदार dnyaneshwar patil यांनीही विधानसभेची तयारी सुरू केली. तर दुसऱ्या बाजूला tanaji sawant मुळात भूम परंड्यातून निवडणूक लढवतील का यावरही मोठी शंका उपस्थित केली जाते. ते मतदारसंघात फिरकत तर नाहीच, पण shrikant shinde यांचे वर्गमित्र असणारे dr. rahul ghule यांची मतदारसंघातील लगबग, धावपळ आणि गाठीभेटी पाहता शिंदे गटाकडून rahul ghule यांच्या उमेदवारीवरही शिक्कामोर्तब होऊ शकतो. आता एका वाक्यात सांगायचं झालं तर इच्छुकांची याही टर्मला bhum paranda vidhan sabha मतदारसंघात भाऊगर्दी असली तरी वारं महाविकास आघाडीच्या बाजूने आहे एवढं मात्र नक्की.
बाकी ज्यांनी निवडून दिलं तोच मतदारसंघ रिस्की बनल्यामुळं आता tanaji sawant निवडणूक लढवण्याची रिस्क घेणार का? सावंत नसतील तर भूम परांड्याचा मतदारसंघात मशालीचा की तुतारीचा उमेदवार आमदारकीचा गुलाल उधळतोय? तुम्हाला काय वाटतं, भूम परांड्याचा यंदाचा आमदार कोण होतोय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.